Lokkalyanarth news, लोकशाहीतील लोकांच्या हितासाठी.
मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची अमानुषपणे हत्या केलेल्या सर्वच आरोपींना फाशीची शिक्षा व्हावी व संबंधित आरोपींना सहकार्य करणाऱ्यावरही मोक्का कायद्याअंतर्गत सह आरोपी करून गुन्हे दाखल करून सखोल चौकशी करण्यात यावी, यासाठी बुधवार दिनांक पाच मार्च रोजी परंडा शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक येथे दोन तास रस्ता रोको आंदोलन बहुजन समाज बांधव व सर्व राजकीय पक्ष पदाधिकारी यांच्या वतीने करण्यात आले व तीव्र निषेध व्यक्त करण्यात आला. यावेळी परंडा तहसीलदार निलेश काकडे यांना निवेदन देण्यात आले. दिलेल्या बंदच्या हाकेला उत्स्फूर्त प्रतिसाद देत परंडा शहर व तालुका कडकडीत बंद ठेवण्यात आला होता. दिलेल्या निवेदनात म्हटले आहे की मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांची अमानुषपणे हत्या करणाऱ्या सर्वच आरोपींना फाशीची शिक्षा व्हावी व संबंधित आरोपींना सहकार्य करणाऱ्यांवरही मोक्का कायद्याअंतर्गत सह आरोपी करून त्यांच्यावर तीनशे दोनचे गुन्हे दाखल करण्यात यावेत, अशी बहुजन समाजाच्या वतीने करण्यात येत आहे. मुख्य मागण्या: अमानुषपणे हत्या करणाऱ्या सर्वच आरोपींना फाशीची शिक्षा व्हावी. धनंजय मुंडे यांच्यासह ज्यांनी आरोपींना मदत केली आहे अशा व्यक्तीवर मोक्का कायद्याअंतर्गत तीनशे दोनचे गुन्हे दाखल करून त्यांना सह आरोपी करण्यात यावे. खंडणी मागणीसाठी आलेल्या याच आरोपींनी मस्साजोग येथे आवादा कंपनीच्या गेटवर दलित समाजाच्या व्यक्तीला झालेल्या शिवीगाळ व मारहाणीबाबत ॲट्रॉसिटी अंतर्गत गुन्हा दाखल करून कठोर कारवाई करावी. परभणी येथील सोमनाथ सूर्यवंशी यांच्या मृत्यूला जबाबदार असणाऱ्या पोलीस अधिकाऱ्यांवर कडक कारवाई करून सूर्यवंशी कुटुंबियांना न्याय द्यावा. सर्वच आरोपींना कठोरात कठोर शिक्षेसाठी शासनाच्या वतीने प्रयत्न करावेत, अशी मागणी बहुजन समाजाच्या वतीने करण्यात आली. दिलेल्या निवेदनावर रवी मोरे, गोरख मोरजकर, अंगद धुमाळ, दत्तात्रय साळुंखे, संजयकुमार बनसोडे, नवनाथ जगताप, मेघराज पाटील, भाऊसाहेब खरसडे, राहुल बनसोडे, सुहास ठोंगे, अरविंद रगडे, राजेंद्र जगताप, पिंटू पाटील, सुभाष जाधव, महादेव मोरे यांच्यासह आदी मान्यवरांच्या स्वाक्षऱ्या आहेत. संपादक आशुतोष बनसोडे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी Lokkalyanarth न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.